इन्कलाब जिंदाबाद, लाल सलाम. अ, मी comrade Shyam Sarode, D Y F I Nanded. आज आपण बघतो, माझी लाडकी बहीण हे मुख्यमंत्री महोदयांनी ही योजना आणलेली आहे. या योजनेची घाईघाई अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. सर्वसामान्य गरीब लोकांना या ठिकाणी अ, पूर्णपणे अडचणीत टाकण्याची ही योजना अ, या सरकारनं आणली आहे. असे या तहसील कार्यालयात जर आपण बघलं तर या सामान्य लोकांचा गोंधळ, सामान्य लोकांची परेशानी यातून सर्व काही निदर्शनात येत आहे. आज घडीला बघतो आपण, नांदेड जिल्ह्यामध्ये एक ते दीड वर्षापासून अ, राशन कार्डचं जे काही सेक्शन आहे ते पूर्णपणे बंद आहे. ऑनलाईन कामं जे होते ते पूर्णपणे बंद होती. ऑफलाईन कामं केल्याच्या नंतर राशन कार्ड भेटाय भेटायला सुद्धा या ठिकाणी वेळ लागत होता. आम्ही सी आय टीच्या वतीने, अ, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आणि स्वतः डी वाय एफ आयच्या वतीने आम्ही माननीय जिल्हाधिकारी व पुरवठा अ, जिल्हा पुरवठा अधिकारी अ, यांच्याशी आम्ही अ, भेटलो. मोर्चे आंदोलन झाले, तरी पण या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये राशन कार्ड उपलब्ध झालेले नाहीत. ही जी प्रिंट आहे राशन कार्डची, ही ऑनलाईन प्रिंट आहे. या प्रिंटवर अ, शासकीय कामाला अप्रुव्हल दिला जात नाही. या प्रिंटवर सध्या जर आपण कुठले कामं करायचे असेल तर अ, याच्यावर अप्रुव्हल दिला जात नाही. हे अप्रुव्हल देणं बंधनकारक असायला पाहिजे, कारण नांदेड जिल्ह्यामध्ये अ, कोणत्याच पुरवठा विभागामध्ये राशन कार्ड उपलब्ध नाहीत. त्यामुळे लोकांचा या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये अ, हयगय होत आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अ, शासनाने जे काही राशन कार्डची अट ठेवलेली आहे, अ, उत्पन्नाची अट काढून, परंतु ही राशन कार्डची जी अट आहे ही ते अति अतिशय जाचक या ठिकाणी लाभलेली आहे.
వాడు చిట్టీలు రాసిస్తేనే కర్మ చేసినాక అప్పుడు అవుతుంది అది.